सागरा प्राण तळमळला. फ्रीज साफ केला होता आणि काल रियांश बसलेला तुम्ही बघितलं फ्रीजमध्ये, तर त्याने
केस काळे दिसत असतील पण ते ब्राऊन शेडमध्ये आहे आणि डार्क ब्राऊन शेडच चांगला दिसतो.
हाय सिरियसली गरम तो है. हाय एव्हरीवन, नमस्कार, good morning and welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेतच असाल. नवीन दिवस, नवीन एनर्जी आणि चला या पॉझिटिव्ह वाईब्सने आजच्या माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. सगळ्यात आधी तर मी सकाळी उठल्यानंतर ना एक कप गरमागरम चहा घेतला आणि आज बाल्कनीत बघ बसून मी छान असं प्राणायाम आणि मेडिटेशन केलं. आता काही दिवसांपूर्वी मी माझ्या मायग्रेनबद्दल, माझ्या त्रासाबद्दल तुमच्याशी शेअर केलं होतं. त्यासाठी मला इतक्या साऱ्या कमेंट्स आल्या, इतके सारे सजेशन्स मिळाले, त्यासाठी खूप खूप thank you. कोणी ऑक्सिजन चांगला मिळावा म्हणून वॉक करत जा किंवा असं मेडिटेशन चांगलं करत जा किंवा हे खाऊ नको ते खाऊ नको, कितीतरी मला सजेशन्स मिळाले. प्रत्येकाने आपापला एक्सपिरियन्स शेअर केला. कुणाला कशाने बरे वाटलं हे सुद्धा तुम्ही शेअर केलं. तर परत एकदा सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि मी सुद्धा आता याकडे थोडं जास्त लक्ष देणार आहे. तर मस्त उन्हात बसून थोडं प्राणायाम केलं आणि झाडांकडे लक्ष जाणार नाही असं तर होतच नाही. चला आज तुम्हालाही परत एकदा माझ्या झाडांचा टूर करवते. हे जे डायफन आहे, आता तुम्ही सांगणार होता मला की ह्याला कधी रिपॉटिंग करू, तर परत एकदा दाखवते. बघा याची ग्रोथ एवढी झालेली आहे. तर मला सांगा की हे रिपॉटिंग कधी करायचं. आता मी याची वाट बघते, याला कधी एखादी छोटीशी पालवी फुटते. ते झाल्यानंतर म्हटलं चला, बऱ्याच दिवसापासून केसांना कलर करायचा होता, पण त्याआधी आता मी हे जे अल्मंड ऑइल आहे ते बघा केसांना कलर करायच्या आधी ना असं चेहऱ्याला लावून घ्यायचं. आता चेहऱ्याला नसेल जरी लावायचं तरी फोरहेडवर, कानाच्या साईडने, गळ्याला लावलं ना की कलर तेवढा लागत नाही, नाहीतर तसे डाग उमटल्यासारखे दिसतात आणि ते आपल्यालाच दिसायला चांगलं वाटत नाही. तर मी इथे लॉरियलचा डार्क ब्राऊन कलर यूज केलेला आहे. आता कलर केलाय म्हटल्यानंतर पंधरा वीस मिनटं थांबायचं होतं, अर्धा तास होऊनच जातो सहज. तर बाल्कनी साफ केली. त्यानंतर हा जो मनी प्लांट आहे तो तिकडून इकडे आणल्यानंतर त्याचा काय माहिती काय झालं, तर बऱ्याचशा त्याच्या फांद्या आहेत ना त्या सुकल्या होत्या, त्या सगळ्या काढून टाकल्या आणि त्याला पण व्यवस्थित जेवढं राहिलं आहे तेवढं व्यवस्थित करून ठेवते. बाकीच्या सगळ्या झाडांवर इतकी धूळ आहे की म्हटलं चला आज सगळ्या झाडांची आंघोळच करून देते.
तर सगळ्या झाडांना असं बघा पाणी टाकून मस्त स्वच्छ धुवून घेतलं. झाडांवर कितीही नाही म्हटलं तरी धूळ साचते आणि जी त्याची ग्लोरी आहे किंवा जो त्याचा कलर आहे ना तो थोडासा डाऊन झाल्यासारखा वाटतो. स्पेशली हे क्रोटॉन, डायफॉन त्याचे मोठे मोठे पानं आहेत. ते केलं, बाल्कनी स्वच्छ केली, दोन्ही बाल्कन्या स्वच्छ केल्या. पण ही बाल्कनी अशी असते की यात फुलं झाडं आहे म्हणून मला ही दाखवायला पण जास्त आवडते आणि मला वाटते की चला या बाल्कनीतून थोडं का असेना तुम्हाला प्लांट्सबद्दलचं किंवा ॲटलिस्ट बाल्कनी cleaning चं थोडं motivation मिळेल. त्यानंतर कांदे बटाटे काल आणले होते ते मी व्यवस्थित काढून ठेवते. आता पाच किलोचा जेव्हा असा पॅक आणते ना तेव्हा माझं हे रुटीनमध्येच ॲड केलं आहे मी की ही जी विकर बास्केट आहे ती क्लीन करायची आणि त्यानंतरच मग त्यात सगळे कांदे टाकायचे. क्लीन करणं म्हणजे सगळे कांदे, बटाटे, लसूण अशा छोट्या छोट्या बास्केटमध्ये मी ठेवले आहे बघा, ते सगळे काढते. त्यानंतर ती विकर बास्केट क्लीन करते आणि मग त्यानंतर कांदे ठेवते. ते काम झाल्यानंतर मला इतकी जास्त भूक लागली होती ना की आता नाश्ता करू की फक्त फ्रूट खाऊ आणि आंघोळीला जाऊ असं झालं होतं.
कारण एक एक काम डोळ्यापुढे दिसतं.
असं वाटतं हे पण करून घेते, ते पण करून घेते आणि मग नाश्ता नाही केला की माझ्या पोटात कावळे ओरडायला लागतात. माझ्या पोटाला थोडंसं का असेना पण वेळेवर पाहिजे असतं. आता या मिरच्या आहेत त्या कालच वॉश करून ठेवल्या होत्या आणि बाकीच्याही भाज्या आणल्या आहेत त्या ज्या स्वच्छ करून ठेवता येईल त्या सगळ्या फ्रीजमध्ये ठेवल्या. या मिरच्याची देठं काढायची होती आणि ते काम अश्विनचं असतं म्हणून मी अजूनही त्या इथेच ठेवते. आत्ता जर नाश्ता केला असता मग तो खा परत अर्धा तास गेलाच असता आणि कलरला तर मग एक तास झाला असता. आणि हा कलर जो आहे तो जास्त वेळ काही ठेवायचा नसतो, वीस मिनटं किंवा जास्तीत जास्त अर्धा तास. तर अर्धा तास होऊन गेला होता, म्हटलं नको आपण एक केळं खाऊया आणि त्यानंतर मग नाश्त्याचा बघूया.
तर आता स्वयंपाकाची तयारी करते आणि आज नाश्ता बनवायची गरज पडली नाही, कारण अश्विनला नाश्ता करायचा नव्हता, पण माझं असं होत नाही. सकाळी मी ना रियांशसाठी पापडा बनवला होता, तर मलाही खूप आवडतो म्हणून मी जरा जास्त बनवला होता. तर मी आता, अ, नाश्ता करत करतच स्वयंपाक करते आणि आज लाल भोपळ्याची भाजी आहे. त्यातल्या त्यात काय झालं की काल मी ना फ्रीज साफ केला होता आणि काल रियांश बसलेला तुम्ही बघितलं फ्रीजमध्ये, तर त्यांनी कधी फ्रीजचा पावर वाढवला ना, अ, सगळ्यात जास्त करून ठेवला त्यांनी, कारण तो आत बसला होता आणि त्याला वाटलं असेल की आणखी थंड करावं म्हणून त्यांनी, अ, फ्रीजची स्पीड आणखी जास्त वाढवली आणि पूर्ण कोथिंबीर खराब झाली आहे खूप. यात तर अख्खा डब्बा भरून आहे कोथिंबीर आणि अख्खी कोथिंबीर बघा कशी झाली आहे. तर, अ, हा परिणाम झाला कालचा आणि ती खराब झाली यापेक्षाही मला जास्त दुःख आहे की मी एवढ्या मेहनतीने ती निवडली होती, पण आता काहीच ऑप्शन नाही आहे, माझंही काल लक्ष नाही आणि ते तसंच राहून गेलं. पण आता आल्यानंतर मी त्याला दाखवते. आत्ता मी त्याची स्पीड कमी केली आहे, पण ठीक आहे, आता जाऊ दे, जे झालं ते झालं. आणि त्यातल्या त्यात अजून एक मला विचारायचं होतं, माझ्याकडे ना हे ज्येष्ठमध आहे, या काड्या पण आहे आणि हे पावडर पण आहे. तर हे लहानपणी मी रियांशला दिलेलं, पण आत्ता याचं मी काय करू मला समजत नाही. म्हणजे फेकायची पण इच्छा होत नाही आहे आणि कशात यूज होईल हे पण कळत नाही. जर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता स्वयंपाक करते, त्यानंतर मला ज्वारी निवडायची आहे, कारण ती जेवढ्या लवकर निवडली तेवढं बरं, नाहीतर ती एकदा राहून गेली, आता परत सॅटर्डे संडे येईल, मग ते परत पेंडिंग काम होऊन जातं, म्हणून ती पण निवडून ठेवते. आणि बाकीची आपली रोजची छोटी मोठी कामं असतातच. तर असा नाश्ता करत करत आता मी भाजी, डाळ आणि चपाती तिन्ही पण एका एकाच वेळी बनवते, म्हणजे जरा सगळं लवकर होईल.
चपात्या झाल्यानंतर ना मला अशी चपात्यांना तूप लावून ठेवायची सवय आहे आणि त्यासाठी हे जे ग्लास कंटेनर आहे ज्यामध्ये तो ब्रश आहे आणि इझिली ते लावलं जातं पराठ्यांना म्हणा किंवा असं चपातीला म्हणा, त्यामुळे मी बरेचदा तुमच्याशी हे सजेस्ट करत असते. मला वाटतं की आपल्या किचनच्या कोपऱ्यामध्ये एक तेलाचा आणि एक तुपाचा कंटेनर असं असलं पाहिजे, कारण दोन्ही याची खूप गरज पडते. ते कटोरीमध्ये घेऊन लावण्यापेक्षा, दुसरा ब्रश काढल्यापेक्षा हे कधीही बेस्ट आहे. प्रोडक्ट टॅग करते, तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर काही ड्रायफ्रूट्स होते जे रिलायन्समध्ये थोडेसे महाग मिळतात किंवा काही नाही मिळत, ते आम्ही स्टार बाजारमधून आणले आणि ते सगळे आता मी एक एक करून काढून ठेवते. त्यामध्ये अक्रोड आहे आणि खजूर आहेत, सीडलेस खजूरच आम्ही आणतो आणि मोस्टली ते स्टार बाजारमध्येच मिळतं म्हणून.
तर आत्ता कसं बरं दिसतंय, नाहीतर ना आरशात बघितलं की सगळ्यात पहिलं लक्ष ते या पांढऱ्या केसांकडे जायचं, इथे आणि मध्ये जरा जास्त पांढरे केस आहे, आतमध्येही आहे मागे पण आहे, पण ते कसे दिसत नाही, त्यामुळे तेवढं लक्ष जात नाही. आणि मला काही इंटरेस्ट नाही आहे म्हणजे मोठं दिसण्यात किंवा ते पांढरे केस दिसत आहेत ते एक नॅचरल आहेत हे दाखवण्यात. मला ते असं वाटतं की कधी कलर करते आणि कधी जरा बरं दिसतं. म्हणजे खरंच पांढरे केस असले ना आपण खरंच वयापेक्षा मोठे दिसतो आणि ते कलर केल्यानंतर असं वाटतं की हां आत्ता बरं आहे, म्हणजे माझं तरी असं होतं. आता रियांश आलाय आणि माझी कामं तर झालेली आहे, पण म्हटलं आता मी आराम करण्याऐवजी जी ज्वारी आहे ती जरा निवडून ठेवते. आणि कलरचं झालं तर आता तुम्ही मला विचाराल म्हणून मी सांगते की मी मोस्टली ना लॉरियल किंवा बायोटिकचा कलर यूज करते आणि डार्क ब्राऊन कलर यूज करते. मला खूप असा काळा कलर पण आवडत नाही. आता दिसताना काय माहिती केस काळे दिसत असतील, पण ते ब्राऊन शेडमध्ये आहे आणि डार्क ब्राऊन शेडच चांगला दिसतो. खूप असे काळे केले ना ते डाय केल्यासारखं वाटतं, पण ठीक आहे, आता मस्त दिसतंय, बरोबर दिसतंय. तर आता ज्वारी पण निवडून घेते आणि रियांश आला आहे, त्याला एक गोष्ट विचारायची आहे, ती पण तुमच्या समोरच विचारते. रियांश, भाजी खाशील ना तू? इकडे इकडे तुला एक गोष्ट विचारायची, इकडे इकडे.
हा.
तू काल फ्रीजमध्ये बसला होता बरोबर?
हम्म.
बसला होता? तू काल फ्रीजमध्ये बसून काय केलं?
काय केलं?
हे बटन हे बटन तू खूप मॅक्स केलं होतं का केलं?
हो. अरे थोडा वेळ बघायला ते.
मग तू हे का नाही केलं? जसं होतं तसं करून का नाही ठेवलं? मला सांगितलं का नाही?
का फ्रीज झाली का पूर्ण?
फ्रीज नाही झालं पूर्ण. बघ कोथिंबीर किती खराब झाली आहे बघ. बरं झालं जास्त भाज्या नव्हत्या. हे बघ कशी झाली आहे बघ, पूर्ण पाणी सुटलं होतं, बर्फ झाला होता इथे, कोथिंबीर खराब झाली. आणि अजून काय होतं, इथे भाज्या नव्हत्या म्हणून ठीक आहे, पण सगळं हे झालं होतं, एकदम असं बर्फ झालं होतं. असं नाही करायचं.
सॉरी.
चेरी
आलूची भाजी.
नाही रे बेटा, बटाटा नाही आहे.
अरे
अ बटाटा नाही आहे तो, तू खाऊन बघ पहिले.
नाही खात.
अरे थोडीशीच दिली बघ मी.
हा, नाही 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 नाही, no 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 no.
हे बघ, मी रात्री हे करणार आहे ना, मग तुझ्या मी रात्री तुझ्यासाठी चीज बॉल बनवेल ना, चीज बॉल बनवेल. हे बघ मी बटाटा पण बॉईल करून ठेवला, याच्या खाली आहे बघ, दिसला का?
काय नाही दिसला?
अरे यार हे बघ, चीज बॉल मी ट्राय करणार जर झालं.
हम्म.
गाजर देऊ की नको?
दे, पण मला हे नको आहे.
प्लीज रियांश, मी दोन चारच दिले, प्लीज खाऊन घे तेवढं.
नाही.
हे घे हे घे हे घे हे घे.
हा दे.
नेहमीप्रमाणे तो त्याच्या जागेवरच बसला जेवायला आणि जेवणाचे तसे नखरे नाही आहेत, पण खूप साऱ्या भाज्यांना तो नाही खात. तर असं मला एखादी आवडीची गोष्ट किंवा काहीतरी लालच द्यावी लागते आणि त्याला ती भाजी संपवायला सांगावी लागते. कधीतरी करतो आणि कधीतरी नाही करत. तुम्ही काय करताना अशा वेळी मला नक्की कमेंट करून सांगा. मी प्रयत्न तर केला आहे, बऱ्याचशा भाज्या त्याला खाण्यासाठी आता मी सांगत असते आणि तो खातोय, पण तरीही आहेत अजूनही. आपणही असंच होतो, मोठे झाल्यानंतर आपल्याला कळतं, पण तरीही आत्ता आपल्याला वाटतं की नाही, मुलांनी पण सगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजेत. तर आता असं होतं एक्झामच्या वेळी की मोस्टली माझा पण त्याच्यापेक्षा जास्तच अभ्यास होतो. कधी कधी अपूर्ण राहिलेलं मी रफ बुकमध्ये लिहून काढते. एखाद्या प्रश्नाचं उत्तर नसेल मिळत तर ते सर्च करा, त्यासाठी पूर्ण चॅप्टर वाचा, हे सगळं सगळं करावं लागतं. आणि पुढचे जे काही पाच सहा दिवस आहे त्यामध्ये जर व्हिडिओज इरेग्युलर आले किंवा थोडे उशिरा आले तर समजून घ्या की माझा खूप जोरात अभ्यास चालू आहे. चहा बनवल्यानंतर लगेचच मी चीज बॉलची तयारी करायला घेतली. सकाळी मी फक्त बोलले होते की चीज बॉल बनवूया आणि एकदा का मुलांना बोललं की मग त्यांच्या डोक्यातून ते काही जात नाही. तर त्यासाठी मी शिमला मिरची आणि थोडेसे कॉर्न आहेत ते चॉपरमध्येच चॉप करून घेतले आणि सकाळीच मी बटाटा बॉईल करून ठेवला होता. चार बटाटे छान किसून घेतले, त्यामध्ये ते कॉर्न, शिमला मिरची, हिरवी मिरची, कोथिंबीर, चिली फ्लेक्स, थोडंसं काळी मिरी पावडर, मीठ, हर्ब्स असेल तर ते टाकायचं आणि चीज घातलं तरीही चालेल यामध्ये. त्यानंतर थोडासा मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर घातला तरी चालेल. मी इथे कॉर्नफ्लॉवर घातलेला आहे. छान सगळं मिक्स करून घेते. त्यानंतर कॉर्नफ्लॉवरची अशी स्लरी म्हणजे थोड्याशा पाण्यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घातलं, त्यात थोडंसं मीठ घातलं आणि ब्रेड क्रम्स आहेत ते साईडला दिसत आहेत, ते ते ॲक्च्युली ब्रेड क्रम्स नाही तर टोस्ट असते ना त्याचा चुरा आहे. त्यानंतर बघा मी असा बॉल तयार केला, त्यामध्ये एक चीज क्यूब घातला. आता या कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये तो डीप करायचा आणि त्यानंतर ब्रेड क्रम्समध्ये टाकायचा आणि गरमागरम तेलामध्ये तळून घ्यायचा. मस्त असे चीज बॉल तयार होतील. मी first time cheese ball try केलेले आहेत. तसे तर टिक्की किंवा बरेचसा असा प्रकार ट्राय केला आहे, पण cheese ball first time try केला आहे. आणि काय सांगू तुम्हाला, म्हणजे तळतानाच मला असं वाटलं की वा यार, आपल्याला हे जमत होतं आणि इतक्या दिवसापासून आपण का बनवत नव्हतं. म्हणजे अशा काही डिशेस असतात ज्या आपण अजूनही फर्स्ट टाईम बनवतोय किंवा काही डिश अशा आहेत ज्या अजूनपर्यंतही बनल्याच नाही आहेत.
रियांश, हे बघ तुझ्यासाठी काय बनवलंय.
दाखव.
डोळे बंद कर. तू कसा करतो मला? ये तू बघितलं यार अर्धवट डोळ्यांनी.
नाही बघितलं, नाही बघितलं.
हा ओपन कर.
वा, चीज बॉल.
काय आहे माहित आहे का ना? बस चीज बॉल माहित आहे तुला? थांब थांब, एक ओपन करून बघू आपण.
एक
एक ओपन करून. हाय, सिरियसली
यामध्ये मी कॉर्न घातलेत म्हणून याला चीज कॉर्न बॉल म्हणते, पण विदाऊट कॉर्न पण आपण बनवू शकतो. आता एक ओपन करून दाखवते. चीज मस्त मेल्ट झालं आहे. यात जर मोझरेला चीज घातलं ना तर आणखी त्याची चव वाढेल, इतके ते टेस्टी झाले होते.
कसे झालेत रियांश? रियांश कसं झालंय?
छान झालंय.
आणि पूर्वतयारी असेल ना तर आणखी कमी वेळ लागतो. म्हणजे बटाटा बॉईल करून ठेवला, त्यानंतर घरात सगळ्या वस्तू अवेलेबल असतील, चीज, त्यानंतर कॉर्न किंवा आणखी कॉर्नफ्लॉवर वगैरे हे सगळं, तर काहीच उशीर लागत नाही. मी
थोडे ब्रेड क्रम्स कमी पडले आणि हे एवढं राहिलंय फक्त आलूचं. आता हे कसं बनवू मला समजत नाहीये. हे फक्त आता कॉर्नफ्लॉवरमध्ये मिक्स करते आणि तसंच तळून बघते की काय होतं. पण हे ब्रेड क्रम्समुळे वरच्या साईडने थोडंसं कुरकुरीत झालंय मस्त. तर चीज बॉल झाले होते आणि रियांशचीच खूप दिवसापासूनची डिमांड होती की मम्मा तू चीज बॉल बनवतच नाहीये, बाहेर पण खायला नेत नाहीये. म्हटलं चल एकदा ट्रायच करून बघते. आणि ब्रेड क्रम्स नव्हते माझ्याकडे, तो एक टोस्टचा चुरा होता तो मी <laughs> सांभाळून ठेवला होता, त्यातच मी जुगाड केला आणि मस्त झाले होते. ते पण शेवटी ब्रेड क्रम्सच आहे, थोडेसे कमी पडले, ते तसेच तळले, ते ना वरून क्रिस्पी होत नाही, ब्रेड क्रम्स लावल्याने वरून क्रिस्पी होतात. अजून एक गोष्ट, आज सकाळपासून ना रियांश एक गाणं म्हणतोय जे आपण पण आपल्या लहानपणी शिकलोय. आज त्याचा संगीतचा संगीतचा पिरियड ना, संगीतच्या पिरियडमध्ये त्याने पण ते गाणं शिकून आलाय आणि त्याला पण ते गाणं सारखं सारखं म्हणावंसं वाटतंय.
हम्म संगीतचा.
सारखं मिरर जवळ येतो, ते गाणं म्हणतो, कधी कधी चुकतो, एकच लाईन येते. ॲक्च्युली मला पण तेवढंच येते, कारण पुढचं जे गाणं आहे ते एवढं कठीण आहे आणि एवढं जुनं गाणं आहे. ते कोणतं गाणं आहे म्हणून दाखव.
ने मजसीने परत मातृभूमीला, सागरा तण तळमळला तळमळला सागरा.
सागरा प्राण तळमळला तळमळला सागरा. तुमच्या वेळी होतं का हे गाणं? तुम्ही शिकला होता का? मला आठवते मी पण ह्याच्या एवढी होती तेव्हा हे गाणं शिकली होती आणि अजूनही एवढंच आठवतं. ते गाणं पूर्ण शिकवतात पण एवढं कठीण आहे. आता त्यांनी मोबाईलमध्ये पण लावलं होतं, टी व्हीवर पण लावलं, पण ते समोरचे शब्द काही कळत नाही, त्याचा अर्थही कळत नाही. हे फक्त एवढं कळतं. आणि हे जी ही जी पूर्ण लाईन आहे ना ती त्याच्या अर्थासोबत सरांनी शिकवली आहे. मस्त वाटलं. आणि अजून एक गाणं आहे ते बघ, गाणं नाही पोयम आहे,
कोणती?
छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले.
भाऊ युगाला मला
येत नाही तुला काही, ती पाठ करायची आहे तुला.
छोटेसे बहीण भाऊ युगाला
युगाला नाहीये, उद्याला मोठाले हो. तर अशा काही पोयम किंवा अशी काही गाणी आहेत ती आपल्या वेळी जी आपण शिकली आहे ती आत्ता पण यांना असतात. सो मला पण छान वाटलं ते गाणं ऐकून. सागरा प्राण तळमळला सागरा.
तळमळ.
तुम्ही शिकला होता हे गाणं? शिकला होता का? म्हणजे तुम्हाला होतं का हे गाणं? अभ्यासात नाही, असं म्युझिकचा पिरियड असतो ना तेव्हा, तर मला सांगा. आणि ही आठवण माझी एक ताजी झाली, कारण मला आठवलं की मी पण ह्याच्याच एवढी असेल तेव्हा शिकली असेल. असो, आता संध्याकाळ झाली आहे, रियांशला जायचं आहे खेळायला आणि आता थोडीशी पेटपूजा झालेली आहे. तरी बऱ्यापैकी बॉल्स बनले होते, म्हणजे सगळ्यांना सात सात तरी आले असतील, यांनी जास्त खाल्ले असेल, बाकी आम्ही सहा सात सहा सात सहा सात खाल्ले असेल.
हम्म. पप्पांनी मला एक दिलं होतं एक्स्ट्रा.
आणि मी मोठे बनवले होते. आता आपण काही बाहेर खातो तेव्हा अगदी छोटेसे असतात, पण मी मोठ्या साईज बनवले होते. तर थोडंसं पेटपूजा झालेली आहे. म्हटलं रात्री वॉक करायला जाण्यापेक्षा आत्ताच आम्ही वॉक करून येतो आणि ह्याचं पण खेळणं होऊन जाईल, मग मला परत अभ्यास घेता येईल. सोना, अभ्यास करायचा आहे बेटा आता जास्त, एक पासून एक्झाम आहे. ठीक आहे, चला मग आता म्हणूनच मी व्हिडिओला पण इथेच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ आमचा नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि हाईप सुद्धा करा जे नवीन फीचर आलेला आहे. So thank you again and bye.
Bye bye.